माझ्याकडे तिकीट आहेत ना, प्लेनचं आहे, ट्रेनचं आहे, पिक्चरचं आहे, बसचं आहे, बाकीचे तिकीटाचं माहीत नाही. मी काय संन्यास घेणार नाही एवढंच सांगतो.
लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालाय, पण सातारा लोकसभा मतदारसंघातून ना महाविकास आघाडीचा उमेदवार ठरलाय ना महायुतीचा. महाविकास आघाडीतून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचा उमेदवार असेल तर महायुतीतून भाजपा, शिवसेना आणि अजित पवार गटानं दावा केल्यानं अंतर्गत धुसफूस सुरू आहे. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात भाजपा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांचा कार्यक्रम झाल्यानंतर दोन दिवसांपूर्वी मध्यरात्री भाजपा जिल्हा कोर कमिटीची बैठक झाली, पण या बैठकीनंतर प्रदेशाध्यक्ष काहीच न बोलता वरिष्ठ निर्णय घेतील असं म्हणत निघून गेले आणि त्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे. तर उदयनराजेंचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचंही पाहायला मिळतंय.
तुम्ही मिटिंग होऊन सांगितलं का, कुठल्या सभेला सांगितलं का, कुठल्या बातमीला दिसतंय का की आज भाजपच्या किंवा कुठल्याही पक्षाच्या मादार ह्यांनी की येऊन तिथं स्टेजवर सांगितलं की आमचा एकच खासदार असेल, फक्त उदयन महाराज असतील, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठला खासदार नसेल.
उद्या उद्यापर्यंत उदयन महाराज.
आज कोणाची ताकद झाली का सांगायची सातारा जिल्ह्यात? का नाही सांगत, का नाही सांगत? तुम्हाला फक्त म्हातारा महाराज माहित का?
बरं का, उद्यापर्यंत ऐका, उद्यापर्यंत जर ह्या गोष्टी जर झाल्या नाहीत, उमेदवारी जर जाहीर झाली नाही तर भाजपचे महाराजांना मानणारे सगळे जिल्ह्यातले पदाधिकारी असतील त्या भाजपचे सगळेजण राजीनामा देतील आणि ती तयारी आज पूर्ण झालेली आहे.
चालणार नाही ही गोष्ट. नाही नाही देणारच आहेत उद्याला, द्यावेच लागेल त्यांना.
उद्या सकाळी दहा साडे दहा वाजता सर्व कार्यकर्ते आज शिवा म्हणजे आपल्या शिवतीर्थावर पोहे नाक्यावर जमतील.
त्याच्यापेक्षा काय मला म्हणायचंय, जिल्हा कोर कमिटी काय एक शब्द बोलून झाली त्यांनी एकानं सुद्धा महाराजाचं आता मगाशी आपण एवढं बोललो की एकानं नाव घेतलं का काय रे बाबा महाराजांचं फायनल आहे म्हणून एक सुद्धा बोलून झालंय कोण
नाही ना, म्हणून सांगतोय कुठं शब्द जावं नाही. असं पण म्हणत नाहीत अजून की महाराजांचा आमचं तिकडे आहे म्हणून. आज कुठं चर्चा आणि कुठली कोर कमिटी होती? आराम जरा हा येऊ द्या ते पुढे.
एक पदाधिकारी जिल्हाध्यक्ष बोलू ना.
एक पदाधिकारी बोलायचं नाही.
तर मी अजून संन्यास घेतलेला नाही असं म्हणत udayanraje bhosaleंनी निवडणूक लढवण्याचे संकेत दिले आहेत.
तिकीट वाटपाचा जो काही घोळ चालू आहे, नाराज आहेत लोक, काय सांगाल तुम्ही त्या संदर्भामध्ये?
हो, काय सांगणार, माझ्याकडे तिकीट आहेत ना, प्लेनचं आहे, ट्रेनचं आहे, पिक्चरचं आहे, बसचं आहे, बाकीचे तिकीटाचं माहीत नाही. जे ठरवलं जाईल त्यावेळेस त्यावेळेस बघू.
भाजपकडनं तिकीट ना मिळेल की नाही तुम्हाला?
अरे राहुल पडू नको बाबा, आम्ही पडलो चालेल, तू पडता का?
सावकाश सावकाश राहुल.
आता एवढं
महाराज साहेब, निर्णय काय असेल तुमचा?
नाही, सॉरी, आम्ही घे ना त्याबद्दल आता बोलणं उचित ठरणार नाही. फार प्रीमॅच्युअर स्टेज आहे, आणखी आता तीन पक्ष महायुतीचे सगळे एकत्र आले, सीट वाटपात पुढं मागं त्यांना सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या पक्षातले लोकांना, मग अजितदादांचं असेल, एकनाथजी शिंदेंचं असेल, बी जे पी असेल, प्रत्येकांना वाटतं की म्हणजे त्यांचे जे त्यांना तिकीट्स मिळाले पाहिजे आणि ते तर असते, त्यात काय चुकीचं नाही आहे. जे काय ठरेल त्यावेळेस बघू.
पुढचा काय निर्णय असू शकेल?
स एवढंच सांगेन, मी काय संन्यास घेणार नाही एवढंच सांगतो.
तुम्ही लढणारच.
संन्यास घेणार नाही त्याचं आलं ना सगळं.
छत्रपती udayanraje यांना तिकीट मिळण्याची शक्यता कमी झाल्यानं दोन हजार एकोणीस साली शिवसेनेच्या तिकिटावर लढलेले माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांनी देखील आपण इच्छुक असल्याचं सांगितलंय.
माझे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन हजार एकोणीसलाही सातारा जिल्ह्यातून निवडणूक लढवण्यासाठी मला संधी दिली होती आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांच्या माध्यमातून. आजही फडणवीस साहेबांनी किंवा आमचे प्रदेश अध्यक्षांनी जर जबाबदारी दिली, नक्कीच सातारा जिल्हा जिल्ह्यातून या ठिकाणी खासदारकीच्या निवडणुकीच्या उमेदवार म्हणून मी या ठिकाणी निवडणूक लढवेल.
साताऱ्यात अनेक राजकीय घडामोडी घडत असून शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनीही भाजपा आमदार शिवेंद्रराजे भोसले यांची भेट घेतली आहे. तर दुसरीकडे कराड भागातून लोकसभेला उमेदवार द्यावा यासाठी डॉक्टर अतुल भोसले यांचं नाव चर्चेत आहे. तर या सर्व घडामोडीत अजून एक चर्चा समोर येते ती म्हणजे अजित पवार गटातून धनंजय मुंडे यांनी छत्रपती udayanrajeंना घड्याळ चिन्हावर लढण्यासाठी फोन केल्याचं सांगितलं जात आहे. एकूणच काय तर महायुतीत अद्याप सातारच्या जागेबाबत मेळ बसलेला नसल्यानं राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं पाहायला मिळत आहे. साताऱ्याहून विशाल पाटीलसह bureau report, Lokmat dot com.